नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers तुमचं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी R R B N T P सीचे काही उदाहरणे. हो मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बीजगणितावरील जे काही एन टी पी सीमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न आहे त्याचा सराव आपण येथे बघणार आहोत. जसा की तुम्हाला पहिला प्रश्न दिलेला आहे की जर एक्सची किंमत बारा असेल, वायची किंमत जर सात असेल तर त्यावरून एक्सचा वर्ग अधिक वायचा वर्ग वजा एक्स वाय भागेला एक्सचा घन अधिक वायचा घन बरोबर किंमत किती? हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला R R B N T P C दोन हजार एकवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. तुमच्याकडे चार पर्याय आहे, योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. ठीक आहे, तर बघा अतिशय सोपा प्रश्न आहे. आता अशा प्रकारचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला सूत्र माहीत असणं गरजेचं आहे. ठीक आहे, जसं की एक्सचा घन अधिक वायचा घन याचं सूत्र एक्सचा घन अधिक वायचा घन याचं सूत्र मित्रांनो एक्स अधिक वाय गुणिले एक्सचा वर्ग अधिक वायचा वर्ग वजा एक्स वाय असा होतो. ठीक आहे, किंवा तुम्ही एक्सचा वर्ग वजा एक्स वाय अधिक वायचा वर्ग असं लिहिलं तरी चालेल. आता तुम्हाला विचारण्यात आलेला प्रश्न आहे की एक्सचा वर्ग अधिक वायचा वर्ग वजा एक्स वाय भागिले एक्सचा घन अधिक वायचा घन याची तुम्हाला किंमत काढायची आहे. मग बघा लक्ष द्या, एक्सचा वर्ग अधिक वायचा वर्ग एक्सचा वर्ग अधिक वायचा वर्ग वजा एक्स वाय आपण जसंच्या तसं लिहून येथे एक्सचा घन अधिक वायचा घनचं सूत्र लिहूया. ते सूत्र आहे एक्स अधिक वाय गुणिले एक्सचा वर्ग अधिक वायचा वर्ग वजा एक्स वाय. ठीक आहे, बघा आपल्याला याची किंमत विचारली आहे, तर याची किंमत काढण्यासाठी मित्रांनो आपण जे न्यूमरेटर आहे किंवा अंश आहे, अंशला जसंच्या तसं ठेवून एक्सचा घन अधिक वायचा घन याचं सूत्र आपण इथे वापरण्यात येत आहे. मग हा ब्रॅकेट, हा कंस याच्यासोबत कॅन्सल करून टाका, म्हणजे तुमच्याकडे राहिलं फक्त काय, एक छेदामध्ये एक्स अधिक वाय. ठीक आहे, आणि एक्स आणि वायची किंमत तुम्हाला दिली आहे. एक्सची किंमत बारा, वायची किंमत सात, दोघांची करा बेरीज, बारा अधिक सात म्हणजे किती, एकोणवीस. एक छेद एकोणवीस, पर्याय क्रमांक तिसरा.
अतिशय सोपा प्रश्न आहे. तर हा प्रश्न तुम्हाला R R B N T P C दोन हजार एकवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला प्रश्न आणि अतिशय सोपा प्रश्न आहे. हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. मित्रांनो, Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, शून्य पॉईंट सत्तावीसचा वर्ग वजा शून्य पॉईंट तेराचा वर्ग भागेला शून्य पॉईंट सत्तावीस अधिक शून्य पॉईंट तेराचे मूल्य काढा. हा प्रश्न तुम्हाला R R B N T P C दोन हजार एकवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. चार पर्याय आहे, योग्य तो पर्याय निवडायचा आहे. बघा, आता अशा प्रकारचा प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला सूत्र माहीत असणं गरजेचं आहे. एचा वर्ग वजा बीचा वर्ग बरोबर ए वजा बी एका कंसामध्ये, ए अधिक बी दुसऱ्या कंसामध्ये. मग मित्रांनो, तुम्ही जर याला बघाल व्यवस्थितपणे तर एच्या ठिकाणी शून्य पॉईंट सत्तावीस आणि बीच्या ठिकाणी शून्य पॉईंट तेरा, म्हणजे एचा वर्ग वजा बीचा वर्ग. मग आपण याला लिहू शून्य पॉईंट सत्तावीसचा वर्ग वजा शून्य पॉईंट तेराचा वर्ग भागेला शून्य पॉईंट सत्तावीस अधिक शून्य पॉईंट तेरा बरोबर <clears throat> एचा वर्ग वजा बीचा वर्ग हा फॉर्म्युला लावल्यास शून्य पॉईंट सत्तावीस वजा शून्य पॉईंट तेरा एका ब्रॅकेटमध्ये आणि शून्य पॉईंट सत्तावीस अधिक शून्य पॉईंट तेरा दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये भागेला शून्य पॉईंट सत्तावीस अधिक शून्य पॉईंट तेरा जसाच्या तसा. आता शून्य पॉईंट सत्तावीस अधिक शून्य पॉईंट तेरा हा कंस याच्यासोबत कॅन्सल होऊन जाईल आणि तुम्हाला आता याची करायची आहे वजाबाकी. शून्य पॉईंट सत्तावीसमधून शून्य पॉईंट तेरा वजा केल्यास चारातून तीन गेले, सात राहिले, दोनातून एक गेला, एक राहिला, पॉईंटच्या खाली पॉईंट आणि शून्यच्या शून्य म्हणजे झिरो पॉईंट चौदा. झिरो पॉईंट चौदा म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. हा प्रश्न तुम्हाला R R B N T P सीच्या दोन हजार एकवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, जर एक्स अधिक एक छेद एक्स बरोबर नऊ तर एक्सचा वर्ग अधिक एक छेद एक्सचा वर्गची मूल्य काढा, याची किंमत काय, असा हा प्रश्न R R B N T P C दोन हजार एकवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. आता बघा, तुम्हाला दिलेलं काय आहे रे, तुम्हाला गिवन आहे एक्स अधिक एक्स एक्स अधिक एक छेद एक्स बरोबर नऊ हे तुम्हाला दिलेलं आहे. आता याच्याच आधारे तुम्हाला याची किंमत काढा असं सांगितलं आहे. मग आपण दोन्ही बाजूने काय करू, वर्ग करू. दोन्ही बाजूने वर्ग केल्यास एक्स अधिक एक छेद एक्सचा वर्ग बरोबर नऊचा वर्ग. आता ए अधिक बीचा वर्ग फॉर्म्युला, ए अधिक बीचा वर्गाचं सूत्र एचा वर्ग अधिक दोन ए बी प्लस बीचा वर्ग, हे सूत्र वापरून आपण इथे लिहूया एक्सचा वर्ग अधिक अधिक दोन गुणिले एक्स गुणिले एक छेद एक्स अधिक एक छेद एक्सचा वर्ग बरोबर नऊचा वर्ग नऊ नऊ एक्क्याऐंशी. ठीक आहे, आता हा दोन, हा एक्स आणि हा एक्स कॅन्सल होऊन जाईल. तुमच्याकडे एक्सचा वर्ग एक्सचा वर्ग अधिक एक छेद एक्सचा वर्ग आणि दोन गुणिला एक म्हणजे दोन राहिला आहे, त्याला आपण एक्क्याऐंशीच्या साईडनं ट्रान्सफर करूया. मग हा अधिक दोन आहे, इकडे आल्यावर वजा दोन, एक्सचा वर्ग अधिक एक छेद एक्सचा वर्ग बरोबर किती, एकोणऐंशी. एक्क्याऐंशीमधून दोन गेले एकोणऐंशी, आणि एकोणऐंशी म्हणजेच किती, पर्याय क्रमांक दुसरा. म्हणजे तुम्हाला एक्सचा वर्ग अधिक एक छेद एक्सचा वर्ग याची किंमत काढायला सांगितली, त्याची किंमत एकोणऐंशी येत आहे. ठीक आहे, पर्याय क्रमांक दुसरा. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा मित्रांनो, जर एक्स अधिक एक्सचा पॉवर किंवा एक्सचा घातांक वजा एक बरोबर सात आणि एक्सचा घन अधिक एक्सचा घातांक वजा तीनचे मूल्य शोधा. म्हणजे तुम्हाला ही किंमत दिली आहे आणि ही किंमत काढायची आहे. ठीक आहे, मग बघा एक्स अधिक एक्सचा घातांक वजा एक आहे, म्हणजे त्याला आपण लिहूया एक्स अधिक एक्स छेद एक्स. ठीक आहे, लक्षात ठेवा मित्रांनो, नेहमी घातांक जर ऋण असेल, म्हणजे समजा घातांक जर वजा पाच असेल तर तुम्ही याला लिहू शकता एक्स छेद एक्सचा घातांक पाच. मग त्याचप्रमाणे एक्सचा घातांक जर वजा एक असेल तर तुम्ही त्याला एक छेद एक्स लिहू शकता. एक्सचा घातांक वजा तीन असेल तर तुम्ही त्याला एक छेद एक्सचा घातांक तीन लिहू शकता. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. मग आता तुम्हाला एक्स अधिक एक छेद एक्सची किंमत दिली आहे सात.
किती दिली आहे? सात. दोन्ही बाजूने आपण काय करू? घन घेऊ. दोन्ही बाजूने घन घेतल्यास सातचा घन किती? तीनशे त्रेचाळीस. मग आता एक्स अधिक एक्स छेद एक्सचा घनचा सूत्र लावा. काय सूत्र? सूत्र आहे मित्रांनो एक्सचा घन अधिक तीन एक्सचा वर्ग गुणिले एक छेद एक्स अधिक तीन एक्स गुणिला एक छेद एक्स अधिक एक एक छेद एक्सचा घन बरोबर सातचा घन तीनशे त्रेचाळीस. ठीक आहे, हे झालं सूत्र कुणाचं? एक्स अधिक एक छेद एक्सचा घनाचं. जसं ए प्लस बी चा क्यूब म्हणजे ए प्लस बीचा घन, याचं सूत्र आहे मित्रांनो A cube plus three A square B plus three A B square plus B cube हे सूत्र आहे. तर तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की एच्या ठिकाणी एक्स आणि बीच्या ठिकाणी एक छेद एक्स आहे. तर हे सूत्र जर तुम्ही इथे लावलं तर तुम्हाला अशा प्रकारची किंमत मिळेल. मग आता लक्ष द्या, इथे बघा, इथे दोन एक्स आहे, इथे एक्स आहे, हा एक्स याच्यासोबत कॅन्सल, त्याच्यानंतर इथे वर्ग पाहिजे, हां, तर मग इथे दोन एक्स, हा एक्स या एक्स सोबत कॅन्सल, तुमच्याकडे राहिलं काय? एक्सचा घन, एक्सचा घन अधिक, याला आपण जवळ लिहू याच्या, अधिक एक्स एक छेद एक्सचा घन, याला कंस देऊन द्या म्हणजे तुम्हाला लक्षात राहील. आता उरलं काय मित्रांनो? तर आता उरलं आहे तीन एक्स, तीन एक्स अधिक तीन आणि एक अपॉन एक्स आहे, तर म्हणजे तीन गुणिला एक एक, तीन गुणिला एक तीन, तीन छेद एक्स म्हणजेच तीन छेद एक्स, ठीक आहे, बरोबर तीनशे त्रेचाळीस. आता बघा याची किंमत तुम्हाला काढायची आहे, याची किंमत तुम्हाला काढायची आहे. इथून कोण कॉमन निघते बघा, मी इथे लिहितो हे x cube x cube plus one upon x cube अधिक, इथून जर तीन कॉमन काढले तुम्ही तर कंसामध्ये काय राहील? एक्स अधिक वन अपॉन एक्स बरोबर तीनशे त्रेचाळीस. आता एक्स अधिक एक छेद एक्सची किंमत तुमच्याकडे आहे सात, किती आहे? सात, सात त्रिक एकवीस आणि एकवीसला इकडे ट्रान्सफर केल्यास ते काय होईल? मायनस होतील. ठीक आहे, लक्षात घ्या, एक्स प्लस एक छेद एक्सची किंमत आहे तुमच्याकडे सात, सात त्रिक एकवीस प्लस एकवीस प्लस एकवीसला तिकडे ट्रान्सफर करा म्हणजे मायनस एकवीस आणि मायनस एकवीस. समजा तुम्ही तीनशे त्रेचाळीसमधून एकवीस वजा केल्यास तीनातून एक गेला दोन राहिले, चारातून दोन गेले दोन राहिले आणि ह्या तीन, म्हणजे मित्रांनो x cube plus one upon x cube ची किंमत येत आहे तीनशे बावीस आणि तीनशे बावीस म्हणजे पर्याय क्रमांक चौथा. तुम्हाला यासाठी सूत्र माहीत असणं गरजेचं आहे, त्या सूत्राचा वापर व्यवस्थितपणे करणं आलं पाहिजे. मी येथे या ए प्लस बी होल क्यूबचा फॉर्म्युला वापरला, जेणेकरून तुम्हाला जी तुम्हाला किंमत काढायची होती ती किंमत मिळाली तीनशे बावीस, पर्याय क्रमांक चौथा. प्रश्न पाचवा बघा मित्रांनो, जर ए वजा बी बरोबर पाच आणि एचा वर्ग अधिक बीचा वर्ग बरोबर एक्केचाळीस अशा किमती तुम्हाला दिल्या असेल तर त्यावरून तुम्हाला ए बीची किंमत काढा. हा प्रश्न तुम्हाला R R B N T P C दोन हजार एकवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. तुम्हाला चार पर्याय दिले आहे, योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. बघा अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला गिवन काय आहे, दिलेलं काय आहे, तुम्हाला दिलेली किंमत आहे ए वजा बी बरोबर पाच. आता याच्याच आधारे आपण ए बी ची किंमत काढू, ए गुणिला बी म्हणजेच ए बी ची किंमत काढू. मग इथे बघा दोन्ही बाजूने वर्ग केल्यास ए वजा बी चा वर्ग बरोबर पाचचा वर्ग, दोन्ही बाजूने काय करा, वर्ग करा. मग ए वजा बी चा वर्ग सूत्र माहीत असणं गरजेचं आहे. सूत्र काय आहे, सूत्र सांग फटाकसे. सूत्र आहे ए चा वर्ग अधिक बी चा वर्ग वजा दोन ए बी बरोबर पाचचा वर्ग, पाचचा वर्ग किती, पंचवीस. ठीक आहे, वर्ग असे तुम्हाला कमीत कमी पंचवीस किंवा तीस पर्यंत पाठ असणं गरजेचं आहे, फटाकसे सांगता आलं पाहिजे. आता ए चा वर्ग अधिक बी चा वर्ग याची किंमत दिली आहे तुम्हाला एक्केचाळीस, मग लिही ते एक्केचाळीस, एक्केचाळीस लिहिला वजा दोन ए बी जसाच्या तसा बरोबर हा पंचवीस जसाच्या तसा. ठीक आहे, मग दोन एक्केचाळीस इकडे लिहिल्यास काय होईल, पंचवीस वजा एक्केचाळीस. ठीक आहे, आणि ह्या वजा दोन इकडे आणल्यास काय होईल, भागेला दोन जाईल आणि इथे काय राहील मग ए बी राहील. ठीक आहे, एक्केचाळीस तिकडे लिहिला वजा एक्केचाळीस आणि वजा दोन आहे तिकडे गेल्यावर भागेला जाईल. पंचवीसमधून एक्केचाळीस काढ किती जातात, एक्केचाळीसमधून पंचवीस काढल्यास अकरातून पाच गेले सहा राहिले, इथं राहिले मग तीन, तीनातून दोन गेले सोळा राहिले. ठीक आहे, म्हणजे वजा सोळा, पंचवीसमधून एक्केचाळीस जात नाही म्हणून वजा सोळा भागिले वजा दोन आणि वजा वजा कॅन्सल, सोळा भागिले दोन म्हणजे किती आठ.
ए बी, ए बीची किंमत किती येत आहे? आठ येत आहे. आणि आठ येत आहे म्हणजेच काय रे मित्रा, की आपला पर्याय क्रमांक तिसरा आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे. R R B N T P C दोन हजार एकवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे आणि अतिशय सोपा प्रश्न आहे. अशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न परीक्षेत सोडवता आले पाहिजे. ठीक आहे, तर हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा. प्रश्न क्रमांक सहावा बघा, दोन संख्यांची बेरीज सत्तावीस आहे आणि त्यांच्या वर्गांचा फरक तुम्हाला दिलेला आहे दोनशे त्रेचाळीस, तर त्या दोन संख्यांतील फरक किती, असा हा प्रश्न R R B N T P C दोन हजार एकवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. तुमच्याकडे चार पर्याय आहे, योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. बघा दोन संख्या, आता दोन संख्या म्हटल्यानंतर गृहीत धरा पहिली संख्या एक्स, दुसरी संख्या वाय. दोन संख्यांची बेरीज किती आहे? सत्तावीस आहे. ठीक आहे, दोन संख्यांची बेरीज सत्तावीस आहे आणि त्यांच्या वर्गांचा फरक, त्यांच्या वर्गांचा फरक, फरक म्हणजे वजाबाकी, त्या दोन संख्यांचा वर्ग आणि त्यांचा फरक किती दिला आहे? दोनशे त्रेचाळीस दिला आहे. तर तुम्हाला त्या दोन संख्यांचा फरक काढायचा आहे, म्हणजे तुम्हाला एक्स वजा वायची किंमत किती असा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे. मग बघा मित्रांनो काय करायचं आहे. आता बघा एक्सचा वर्ग वजा वायचा वर्ग याचं सूत्र काय आहे? एक्स वजा वाय एका कंसामध्ये, एक्स अधिक वाय दुसऱ्या कंसामध्ये बरोबर दोनशे त्रेचाळीस. आता एक्स वजा वाय तुम्हाला काढायचा आहे, एक्स अधिक वाय तुम्हाला दिलेला आहे किती? सत्तावीस. मग एक्स वजा वाय जसाच्या तसा गुणिले एक्स अधिक वायची किंमत किती आहे? सत्तावीस आहे, बरोबर किती? दोनशे त्रेचाळीस. आता हा सत्तावीस इथे गुणिला आहे, इकडे गेल्यावर काय होईल? भागेला जाईल. म्हणजेच एक्स वजा वाय बरोबर किती? दोनशे त्रेचाळीस भागेला सत्तावीस करा. दोनशे त्रेचाळीस भागेला सत्तावीस, सत्तावीस नऊ किती होतात बघा, नऊ साती त्रेसष्ट तीन हात चाले सहा, नऊ दोन्ही अठरा, अठरा आणि सहा चोवीस, म्हणजे दोनशे त्रेचाळीस. सत्तावीसने दोनशे त्रेचाळीसला भाग दिल्यास किती येतात? नऊ येतात. म्हणजे एक्स आणि वाय दोन संख्यांचा फरक तुम्हाला विचारलेला आहे. दोन संख्यांचा फरक किती येत आहे? दोन संख्यांचा फरक येत आहे नऊ. पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आपण algebra म्हणजेच बीजगणितावरील प्रश्न बघितले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण अशाच प्रकारच्या आणखी एक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.